मंडळी नमस्कार, शुभ सकाळ, शुभ प्रभात, गुड मॉर्निंग. पहा वातावरण अगदी महाबळेश्वरसारखं झालं आहे. प्रचंड धुकं पडलं आहे. धुकं पडलं आहे याचा अर्थ आता पाऊस गेला. खरं तर हे सप्टेंबर ऑक्टोबरमध्येच व्हायला हवं होतं, पण उशिरा झालं आहे. खूप धुकं पडलं आहे, समोरचं काही दिसत नाही आहे. पहा वातावरण, पहा खूप छान वातावरण झालं आहे. पण अशा वातावरणामध्ये सर्दी होण्याची शक्यता असते. कफ प्रवृत्ती जर असेल शरीराची तर मात्र त्रास होऊ शकतो. खूप धुकं पडलं आहे. आमचा राजा सोडलाच नाही आज बाहेर. आंब्याला नवीन पालवी आलेली आहे. आता याचं पाणी तोडलं की फळ धारणा होईल, त्याला मोहर येईल. पहा सगळ्या बाजूनी खूप धुकं आहे. मंडळी, आयुष्य खूप सुंदर आहे, खूप सुंदर आहे आणि आपण ते आणखी सुंदर करू शकतो आपल्या आचरणाने. खूप सुंदर आयुष्य आहे आणि सुंदर करू शकतो. परवा एक कथा अशीच वाचनात आली की निराश झालेला एक इंजिनियर व्यक्ती आहे आणि तो निराशेने आत्महत्या करण्याच्या विचारात होता. जसे आपण शेतकऱ्यांच्या आत्महत्या पाहतो आणि आजच्या तरुणाईच्या तर विचारता सोय नाही, खूप प्रमाण वाढलेलं आहे. निराशा आली, डिप्रेशन आलं की अशा अवस्थेमध्ये ते जातात. तर त्या इंजिनियरची गोष्ट पुढे सांगते. निराशा आल्यानंतर आत्महत्या करण्यासाठी तो बाहेर गेलेला आहे आणि एका झाडाखाली निराश अवस्थेत बसलेला असताना एक चिमणी घरटं बांधताना दिसली आहे. पाऊस येऊन गेला, घरटं उडून गेलं वादळ वाऱ्यामध्ये, पण ती चिमणी हरली नाही. दुसऱ्या दिवशी पुन्हा त्याला दिसलेलं आहे की ती चिमणी आपलं घरटं बांधते, पुन्हा आपल्या चोचीमध्ये, इवल्याशा चोचीमध्ये काडी काडी गोळा करून घेऊन येते आणि घर बांधत आहे. ते पाहून त्याची निराशा झटकलेली आहे की सुखाचा, दुःखाचा, संकटाचा काळ येवो, पण हार मानायची नाही. लढायचं पण रडायचं नाही, लढायचं लढायचं पण रडायचं नाही. आणि नव्या उमेदीने तो आपल्या कामाला लागलेला आहे. निराशेचे विचार कुठल्या कुठे त्याने पळवून लावलेले आहेत. खरं तर प्रत्येकावर अशी वेळ आयुष्यात कधी ना कधी येतेच. नॉर्मल आहे हे, अगदी सामान्य आहे. पण विचारपूर्वक वागणं, एकदाच आयुष्य मिळतं असं म्हणतात. चौऱ्याऐंशी लक्ष योनी फिरून मानव जन्म मिळालेला आहे आणि अशा वेळेला आपण त्याची खूप कदर करायला हवी. मरणं सोपं आहे असं म्हणता येईल एक वेळ, पण जगणं अवघड आहे आणि अवघड गोष्ट करण्यात चॅलेंज आपण स्वीकारायलाच हवं खूप आनंदाने.
चला, आज हे विचार शेअर करावे वाटले तुमच्याशी म्हणून शेअर केलेले आहेत. आजच्या तरुणाईचा विचार करता आणि त्यांच्या मानसिक स्थितीचा विचार करता मला हे सुचलेलं आहे. आपल्या आजूबाजूला काही घटना घडतात आणि मग व्यक्त व्हावंसं वाटतं. चला, निसर्ग दाखविण्याच्या निमित्ताने मी तुमच्याशी गप्पा गोष्टी केलेल्या आहेत. कशी वाटते आमची बाग बरं? आता घोसाळे सुरू झालेत. आजच केली आहे घोसाळ्याची भाजी. आणि हे बरीचशी झाडं आपोआप आलेली असतात आणि धुकं दाखवावं तुम्हाला म्हणून मी इथपर्यंत आलेली आहे. तुमच्या भागातही धुकं पडलेलं असणारच आहे, कारण महाराष्ट्रातून पाऊस हद्दपार झालेला आहे. या दोन चार महिन्यामध्ये फक्त हवामानाचे अंदाज ऐकणं एवढंच भरपूर काम केलेलं आहे. चला, निरोप घेते मंडळी. तुम्हाला सुंदर दिवसाच्या सुंदर सुंदर शुभेच्छा. आणि हां, खरं एक मुद्दा घ्यायचा राहिला. या अतिवृष्टीच्या काळात आणि महाराष्ट्रामध्ये काय किंवा पंजाबमध्ये किंवा आपल्या भारतात किंवा जगभरात जर भयानक परिस्थिती आलेली आपण पाहिलेली आहे, अशा वेळेला अनेकांचं नुकसान झालं आहे, उन्मळून पडले असतील, त्यांनीसुद्धा सावरायला हवं, कारण जीवन सुंदर आहे,ते आपण आणखी सुंदर करू शकतो. Bye bye.